पहिले परभणीपासून सुरू करा.
आज आम्ही
तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा.
आज आम्ही परभणीमध्ये जी संविधानाची विटंबना झाली, त्या संविधानाच्या विटंबना झाल्यानंतर जी परभणीमध्ये दंगल घडली होती, त्या दंगलीमध्ये आमचा एक अ, शहीद सोमनाथ सूर्यवंशी हा पोलीसच्या एमसीआर मध्ये त्याचं ते मरण पावलेलं आहे. त्याच्या त्याला पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केली होती आणि या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा अ, खून खूनच झालेला आहे. त्याच तणावा तणाव तणावामध्ये ज्या या आंदोलनाचं नेतृत्व करणारे माझे वडील लोकनेते विजय वाकोडे हे त्या ने- आंदोलनाचं नेतृत्व करत होते आणि शेवटच्या दिवशी पोलीसवाल्यांनी त्याला त्यांना धमक्या दिल्या की तुमच्यामुळे हे प्रकरण घडलं आणि त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा जीव गेलेला आहे. या मागण्यासाठी आम्ही आज मुख्यमंत्र्याला भेटलो. आदरणीय अ, सुरेश धस यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज अ, एक शिष्टमंडळ परभणीमध्ये घेऊन आलो होतो आणि मुख्यमंत्र्यांना भेटलेलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जे पोलीसवाल्यांमुळे सोमनाथ सूर्यवंशीचा जीव गेलेला आहे, असे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, असे पोलीस निरीक्षक अ, म- शरद मरे आणि तुर्नर अशा तीन पुल- पोलीसवाले आणि त्यांच्यासोबतचे त्यांचे सहकारी यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ते स- सर्व्हिसमधून रिमूव्ह झाले पाहिजेत. त्यांना आता निलंबित केलेले आहे, पण निलंबित क- होऊन आमचा समाज शांत बसणार नाही. त्यांना सत्य स- याच्या नोकरीमधून रिमूव्ह केलं पाहिजे, ही आमची मागणी पहिले आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबाला माग- मागितली होती. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की ह्या मागणी आम्ही शंभर टक्के पूर्ण करू, त्यांच्यावर गुन्हा दाखल करू आणि त्यांना सर्व्हिसमधून रिमूव्ह करू. दुसरी जी मागणी होती आमची की जे सत्तावीस मुलांना पोलीस प्रशासनानं उचललं होतं अकरा तारखेला, ते एकही जण त्याच्यातलं दगड त्यांनी दगड मारला नाही, त्यांनी काठी मारली नाही, कु- कुठं तोडफोड केली नाही. अशा सतरा जणांवर सोळा खतरनाक असे दंगलीचे गुन्हे दाखल केलेले आहेत. ते गुन्हे मागे घेण्याचं आम्ही अ, फडणवीस साहेबाला विनंती केलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही याची चौकशी करू. जर एकाच्याही हातात हे कुठलाही जर दगड हातात घेतलेला दिसला नाही तर पूर्ण गुन्हे आम्ही मागे घेऊ. तिसरी जी मागणी होती की सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराचं पुनर्वसन करावं आणि वाकोडे साहेब जे या आंदोलनामध्ये गेलेले आहेत, त्या आंदोलनाच्या ताणतणावामुळे त्यांच्या परिवाराचं पुनर्वसन करावं, तर ती सुद्धा मागणी मुख्यमंत्र्यांनी आमची माग- मान्य केलेली आहे.
हिंदी में हिंदी में आपसे जानना चाहेंगे, आज क्या मांगनी थी और मुख्यमंत्री ने क्या आश्वासन आपको दिया?
पर- पर- परभणी में दस तारीख को भारतीय संविधान की विटंबना हुई थी और जो विटंबना करने वाला शख्स था उसे प्रशासन ने पागल बताया था, मगर वो पागल नहीं था. उसी दिन परभणी में हिंदू मोर्चा हुआ था और उसी शाम में, मोर्चा के शाम में भारत के संविधान की विटंबना हुई. इस विटंबना के कारण परभणी का माहौल बिगड़ गया और ग्यारह तारीख को परभणी में शहर में बंद के बंद पुकारने पुकारे गया और उस बंद में ब- भारी मात्रा में मार्केट में तोड़फोड़ हुई थी. इस तोड़फोड़ के वजह वजह से जो इस आंदोलन का नेतृत्व कर रहे थे विजय वाकोड़े, मेरे पिताजी थे वो वो उन्होंने सिर्फ परभणी में वातावरण शांत करने का काम किया था, मगर पुलिस वालों ने उन पे एक नंबर का आरोपी बना के सोलह गुने दाखिल किए। उनके साथ सत्ताईस जनों पे और चालीस जनों पे गुने दाखिल किए। उनमें के उनमें से जो सत्ताईस जनों को उन्होंने अ, अटक किए थे, वो सत्ताईस जनों ने किसी भी वीडियो में उन हाथ में पत्थर नहीं है, हाथ में रॉड नहीं है, उन्होंने कौन सा भी तोड़फोड़ परभणी में नहीं किया है। फिर भी पुलिस वालों ने उनको उठाया है और कुछ बहुत ही बेरहमी से उन्हें मारा है। उसमें हमारा एक भाई सोमनाथ सूर्यवंशी, उसकी पुलिस के एमसीआर एमसीआर में उसकी जान चली गई है और ये प्रशासन बोलता है कि हार्ट अटैक से गई है, मगर उसका रिपोर्ट आया है कि उसकी जो मौत हुई है वो उसको चौबीस जो मारे हैं पुलिस वालों ने, बेदर्दी से मारे, उसकी वजह से उसे शॉक लगा और उसकी वजह से उसकी मौत हो गई है। इसी कारण हम आज सीएम से मिलने आए थे और सीएम साहब ने हमारी पूरी मांगे मांगे पॉजिटिव पॉजिटिव लिए है और कहा है की हम पूरी मांगे आपकी पूरी करेंगे।
सतरा तारखेला लॉंग मार्च आहे. त्या आता मुख्यमंत्र्यांना आपण भेटले, समाधानी आहात का? लॉंग मार्च अजून कायम राहणार होणार आहे?
आमच्या आमच्या आदरणीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला अ, आश्वासित केलेलं आहे की तुमच्या सर्व मागण्या आम्ही पूर्ण करू. जर यदा कदाचित जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही सोळाच्या नंतर हे ठरवू सतराला लॉंग मार्च काढायचा की नाही.
ओके.
दस दस.